नमस्कार मंडळी, दिव्यांग टी व्ही मराठीवर आपलं स्वागत. आज एक शासन निर्णयाची पण माहिती पाहू. दिव्यांग अधिकारी कर्मचारी, दिव्यांगाचे पालक, दिव्यांगाचे जोडीदार, आई-वडील, बहीण-भाऊ दिव्यांग असल्यास दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार बदलीतून सूट असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाची सविस्तर माहिती पाहू. तत्पूर्वी आपण सर्वांनी आपल्या हक्काचे channel Divyang T V Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा. चला तर मग शासन निर्णयाची माहिती घेऊ. दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळामधील तरतुदीच्या अनुषंगाने दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांच्या बदलीसंदर्भात सूचना निर्गमित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. वाचा. एक. दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळा. दोन. भारत सरकारच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाचे दिनांक आठ दहा दोन हजार अठराचे कार्यालयीन ज्ञापन. प्रस्तावना. दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम वीस पाच अन्वये असे विहित करण्यात आले आहे की शासकीय सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्याच्या नियुक्त्या व बदल्याबाबत सुयोग्य शासन धोरण आखू शकेल. दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळाच्या परिशिष्टामध्ये निर्दिष्ट दिव्यांगत्व याची व्याख्या करण्यात आली आहे. त्यानुसार भारत सरकारच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाच्या दिनांक आठ दहा दोन हजार अठराच्या कार्यालयीन ज्ञापनाद्वारे ज्या कर्मचाऱ्यांचे अवलंबित कुटुंब सद सदस्य निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत अशा काळजीवाहक कर्मचाऱ्यांना प्रशासकीय सोयीनुसार बदलीतून सूट देण्याबाबत सूचना निर्गमित केल्या आहेत. त्याच धर्तीवर राज्य शासकीय सेवेतील दिव्यांग प्रवर्गात मोडणारे शासकीय अधिकारी कर्मचारी व ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील अवलंबित सदस्य असे निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत अशा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्यासंदर्भात सूचना देण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रक. राज्य शासकीय सेवेतील जे अधिकारी कर्मचारी हे स्वतः किंवा त्यांच्यावर संगोपनासाठी अवलंबून असणारे मुलगा, मुलगी, आई, वडील, वैवाहिक जोडीदार, भाऊ, बहीण हे दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळाच्या परिशिष्टामध्ये नमूद केलेले निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत.
व त्यांच्याकडे त्याबाबत सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेले प्रमाणपत्र आहे, त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना संबंधित बदली करणारे सक्षम प्राधिकारी प्रशासनाची सोय आणि पदाची रिक्तता या बाबीचा सारासार विचार करून सर्वसाधारण बदलीतून सूट देण्याबाबत विचार करतील. दोन. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षरी करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने लीना संखे, उपसचिव सेवा, महाराष्ट्र शासन. प्रत सर्व सन्माननीय महोदयांना. तर मंडळी, हा अतिशय सुंदर शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. याचा सर्व दिव्यांग कर्मचारी अधिकारी व ज्यांचे मुलं दिव्यांग आहेत, भाऊ बहीण दिव्यांग आहेत, आई-वडील दिव्यांग आहेत, जोडीदार दिव्यांग आहे, अशा सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी या शासन निर्णयाचा लाभ घ्यावा व बदलीतून सूट घ्यावी. चला तर मग असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपल्या सर्वांच्या हक्काचे Divyang T V Marathi channel सब सबस्क्राईब करा आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.